नीरा नदीचं पाणी हे नीरा नदी काठच्या लोकांच्या झोपड्यांमध्ये आपल्याला शिरलेलं पाहायला मिळते. तुम्ही माझ्या पाठीमागच्या बाजूला पाहू शकता की अशीच एक झोपडी आहे आणि या झोपडीमध्ये पाणी शिरलेलं आहे. आपण आतमध्ये जाणार आहोत आणि आतमध्ये जाऊन बघणार आहोत की नक्की इथं काय झालेलं आहे. आपण जर आत आलो तर आपल्याला पाहायला मिळतंय की अगदी घरातच पाणी दिसतंय. हे जे पाणी आहे ह्या झोपडीमध्ये एकदम घरात आहे आणि या घरामध्ये आत्ता जरी पाहिलं आपण तरी एक 5-6 लोक किंवा एक 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 ते 15 लोक या घरात बसलेले पाहायला मिळत आहेत. रात्रभर या लोकांनी इथंच दिवस काढलेला आहे. रात्रभर हे लोक इथंच थांबलेले आहेत. आपल्याबरोबर काही लोक आहेत ज्यांनी रात्रभर इथं काढलेलं आहे. काय सांगाल, तुम्ही रात्रभर इथंच होता?
हा, रात्रभर आम्ही इथंच होतो. पार राताच्या झोपीत पाणी आलंय का आम्हाला काही माहीत नाही, काही नाही. आमची समधी भांडी कोंडी होती तेवढी गेली वाहून. घर बीर आमचं समजा मोडलं, समजा हे झालंय. एक ती जाली होती ती बी गेल्या, पोरांची कपडे बिपडे समधी गेली. काय राहिलं नाही, काहीच होतं तेवढं गेलं.
तुम्हाला कोणी सांगितलं नाही का की इथं पाणी येणार, तुम्ही इथून जावा म्हणून?
नाही, इथं कोणी येत नाही, जात नाही, काय नाही, काय नाही. येतात, एक जण येतोय तेवढं बघतो इथं आणि तसाच जातोय मागं परत. इकडे कोण फिरकत नाही, काय नाही, काय नाही. आणि काय बोलायला गेलो की जागा मागितलं की म्हणतात जाऊन तिकडे वर राहा, इकडे राहा, तिकडे राहा, असे करतात.
खरं तर एक ताई इथं आहेत, अगदी पाण्याच्या बाजूला बसून त्यांची चूल चाललेली आहे. पाण्याच्या बाजूलाच बसून या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर इथं पाणी आहे आणि या इथं त्यांची चूल आहे आणि त्या स्वयंपाक करतायत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. काय सांगाल ताई, मोठ्या प्रमाणात पाणी आलंय, तुमच्या घरात पाणी आलंय, अगदी पाण्याच्या कडेला बसून तुमचा संसार चाललाय.
मग आता दरवर्षी ते तसंच आहे. आता का जागा नाही, काय नाही, आमचं असंच हलवणच होतात, काय राहत नाही आमचं, सगळं जातात, काय राहत नाही. असंच पोरं बालक घेऊन झोपायला लागतं या चिखलात आणि पाण्यात झोपायला लागतात आम्हाला. दरवर्षी तसंच होतंय आमचं. हा, काय झोपत.
या बाजूला जर पाहिलं आपण तर त्या बाजूला झोपडीचा हा अर्धा भाग आहे आणि अर्धा भाग सुरक्षित आहे, अर्धा भाग पूर्णपणे वाहून गेलेला आहे आणि अर्धा भागातली जी भांडी किंवा जे साहित्य आहे ते पूर्णपणे वाहून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण या बाजूला देखील पाहू शकतो, काही लोक आहेत. अगदीच जर आपण बघितलं इथं सुद्धा एक घर आहे, दरवाजा आपल्याला दिसतोय, मात्र या दरवाजातून पलीकडे पाहिलं तर मात्र संपूर्ण पाणीच असल्याचं पाहायला मिळतंय. पलीकडे जो कळकांचा कूड केलेला दिसतोय, घरातली भांडी वगैरे जे साहित्य आहे ते सगळं तिथं नाही आहे, काही सगळं वाहून गेलेलं आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं या लोकांना रात्रीचा सामना करावा लागला आहे, पावसाचा सामना करावा लागला आहे आणि पाणी देखील या ठिकाणी आलेलं आहे. वीर धरणातून 71,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात आल्यानंतर या झोपड्यांमध्ये पाणी शिरतं, मात्र प्रशासनाच्या वतीनं फारशी दक्षता घेण्यात आलेली नाही असं देखील या लोकांकडून सांगण्यात आलेलं आहे. एक कोतवाल फक्त या ठिकाणी आला आणि त्यांना इथं थांबू नका, बाजूला जा एवढंच सांगून गेला. मात्र या पडत्या पावसात या लोकांनी जायचं कुठं हा देखील प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता आणि त्यामुळे याच अर्ध्या भागामध्ये त्यांनी राहणं पसंत केलं आणि आपण पाहिलं की या ठिकाणी अगदी पाण्याच्या कडेला बसून सकाळी त्यांचा स्वयंपाक सुरू आहे.